नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाढावे, त्या अनुदानामध्ये वाढ व्हावी, पगारामध्ये वाढ व्हावी यासाठी राज्यामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, असोसिएशनच्या माध्यमातून, निमशासकीय संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनापैकी अतिशय महत्त्वाचं आणि मोठं आंदोलन म्हणजे प्रहार संघटनेचं आंदोलन, दिव्यांग बांधवांचं आंदोलन आणि याचं नेतृत्व करतात बच्चू कडू साहेब. बच्चू कडू साहेबांचं जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये अतिशय महत्त्वाच्या मागण्या आहेत. यामध्ये दिव्यांग बांधवांचे म्हणजे माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पंधराशे रुपये आहेत हे पंधराशे ऐवजी आता सहा हजार रुपये व्हावे या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये त्याचं वेगळंच वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याची दखलसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी घेतली जाते. एक लक्षात ठेवा, आता हे जे सहा हजार रुपये मिळणार आहेत ते सहा हजार रुपये मिळणार का किंवा या सहा हजाराऐवजी वेगळी काही अमाऊंट मिळणार का, तर याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात बच्चूभाऊ कडू ज्यावेळेस आंदोलन करतात तर त्यावेळेस आंदोलनाची दखल राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात येईल आणि आठ एप्रिल बघा आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बच्चू कडू साहेब आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि इतर विभागांचे जे सचिव आहेत त्यांच्या माध्यमातून एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या संघटनेने आंदोलनाच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची भूमिका स्पष्ट केली की आम्हाला सहा हजार रुपये मानधन पाहिजे. तर त्यावेळेस त्या सहा हजार रुपयाच्या मानधनाबरोबरच बच्चू कडू साहेब यांनी इतर बावीस मागण्या सुद्धा ठेवल्या होत्या समोर आणि त्यापैकी एकोणावीस मागण्या त्या ठिकाणी मान्य झाल्या. परंतु मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब मी तुम्हाला समजावून सांगतो. त्यावेळेस जे सहा हजार रुपयाची मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना असं उत्तर आलं की सहा हजार रुपये करण्यासंदर्भात आम्ही विचार करू, सध्या स्थितीला कोणत्याही प्रकारचं आम्ही नियोजन करू शकत नाही, सहा हजाराऐवजी आम्ही एकवीसशे रुपये करू. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगतोय, व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचं आहे. सहा हजार रुपये आम्ही देऊ शकत नाही, कारण सहा हजार रुपये देणे राज्य सरकारला परवडणार नाही, परंतु आम्ही एकवीसशे रुपये करू शकतो, कारण लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशेवरून एकवीसशे रुपयेपर्यंत आणणार आहोत, तर तुम्हाला सुद्धा आम्ही पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपयेपर्यंत आणू शकतो, असं त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सहा हजार रुपयासाठी जी मागणी केली जाते ती बरोबर आहे, कारण सहा हजार रुपये पाहिजेतच, त्याविषयी माझं सुद्धा कोणत्याही प्रकारचं दुमत नाही, सहा हजार रुपये झालेच पाहिजे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून हे सहा हजार रुपये करण्याची मानसिकता नाहीये. एक लक्षात ठेवा, दोन हजार बावीस आणि तेवीस यावेळेस ज्यावेळेस आर्थिक जे अर्थसंकल्प सादर झाला त्या आर्थिक अर्थसंकल्पामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त हजार रुपये मिळायच्या आणि त्या अर्थसंकल्पामध्ये पाचशे रुपयाची वाढ झाली आणि हे पंधराशे रुपये त्या ठिकाणी लागू झाले आणि आत्तापर्यंत दोन वर्ष झाले हे पंधराशे रुपये त्या राज्य सरकारच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मिळत आहेत. त्यामुळे या पंधराशेवरून डायरेक्ट सहा हजार रुपयेवरती जाणं हे राज्य सरकारला शक्य नाहीये.
त्यामुळे बी जे पीचं किंवा जे महायुतीचे सरकार आहे त्या सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये एक प्रसिद्ध एक ओळ सांगितली की आम्ही लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये आहेत ते आम्ही एकवीसशे करणार. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आता ज्येष्ठ नागरिक म्हणजेच कोण, तर श्रावणबाळ योजनेतील लोक, ह्या ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे निराधार जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या मानधनामध्ये एकवीसशे रुपयापर्यंत वाढ करणार, हे त्यांनी अगोदरच क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, हे सहा हजार रुपये मिळणं हे खूप अवघड आहे, शक्य नाही असं नाही पण अवघड आहे. पण एकवीसशे रुपये घोषणा होऊ शकते. आली दिलेल्या म्हणजे आपल्याला अनेक माध्यमातून अशी माहिती मिळाली आहे की राज्य सरकार हे सहा हजार रुपये करू शकत नाही, कारण मित्रांनो हे सहा हजार रुपये करणं खूप अवघड आहे. कारण जर राज्य सरकारच्या माध्यमातून एखाद्या वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या रकमेमध्ये डायरेक्ट सहा हजार रुपयाची वाढ जर केली तर बाकीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचे लाभार्थीसुद्धा त्या ठिकाणी आवाज उठवतील आणि जर एकाला न्याय जर दिला तर दुसऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी विचार करावा लागतो. त्यामुळे या ठिकाणी सहा हजार रुपये होणं खूप अवघड आहे. परंतु बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन आहे हे आंदोलन खूप स्ट्रॉंग आहे, नक्कीच याला यश मिळावं असं सुद्धा मी अपेक्षा करतोय, देवाकडे प्रार्थना करतोय, कारण माझ्या बांधवांसाठी सहा हजार रुपये खूप महत्त्वाचे आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर मग या संदर्भात काही अधिकृत घोषणा नेमका कधी होऊ शकते? एक लक्षात ठेवा, आता जुलैमध्ये एक अर्थसंकल्प सादर होणार आहे पुरवणी मागणी म्हणून. या पुरवणी मागणी अर्थसंकल्पामध्ये विविध ज्या योजना असतात त्या योजनेच्या संदर्भात अनुदान डिक्लेअर केलं जातं किंवा एखादी योजनेचे जे पैसे आहेत त्या पैशामध्ये वाढ करण्यासंदर्भात त्या ठिकाणी मागणी केली जाते. तर येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये जे अधिवेशन होणार आहे, जे अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये या एकवीसशे रुपयाची घोषणा होऊ शकते. का होऊ शकते लक्षात ठेवा, कारण मित्रांनो आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेचे सुद्धा एकवीसशे रुपये होण्याची शक्यता आहे. आणि जर समजा लाडकी बहीण योजनेची एकवीसशे रुपयाची जर शक्य झालं, एकवीसशे रुपये जर त्या ठिकाणी डिक्लेअर जर केले तर सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पंधराशे रुपयेवरून त्यांना एकवीसशे रुपये करणं खूप म्हणजे कंपल्सरी असणार आहे, त्यांना करावेच लागणार आहे, नाहीतर खूप मोठा असंतोष निर्माण होणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निर्णय घेत असताना त्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात सुद्धा निर्णय घ्यावा लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा हजार रुपये होणं खूप अवघड आहे, परंतु ह्या पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये हे जुलै महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे, अशी माहिती, प्राथमिक माहिती आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे. आणि ओव्हरऑल माझा सुद्धा अभ्यास तोच सांगतोय. आतापर्यंत तीन चार महिन्यापासून मी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा अभ्यास करतोय, त्या संदर्भात व्हिडिओ बनवतोय आणि अनेक लोकांचं अधिकाऱ्यांशी मी बोलतोय, संपर्कामध्ये आहे, अनेक लाभार्थ्यांशी संपर्कामध्ये आहे, अनेक संघटनाशी मी संपर्कामध्ये आहे आणि त्यांच्या माध्यमातून असं कळलंय की सर आम्ही सुद्धा पाच हजार रुपये व्हावं, सहा हजार रुपये व्हावं यासाठी आम्ही आंदोलन करतोय, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून असं कळलंय की आम्ही सहा हजार रुपये सध्या स्थितीला करणार नाही, आम्ही हे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयापर्यंत जाऊ शकतो. येणाऱ्या जुलैमध्ये जे अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या जुलैमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागणी सादर करून तुमचे हे अनुदान वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करू. पण जर समजा तुम्ही जर सहा हजार रुपयासाठी आठ हजार करणार तर आम्हाला ते शक्य होणार नाही. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि ही माहिती माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जो राहून राहून जो प्रश्न आहे की आमचं अनुदान वाढावं, अनुदान वाढावं, अनुदान वाढावं, सहा हजार रुपये व्हावं, पाच हजार रुपये व्हावं, तर या संदर्भात ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये शासन दरबारीमध्ये काय वातावरण आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे डोक्यामध्ये थोडासा एक फिफ्टी पर्सेंट तुम्ही हा सुद्धा विचार केला पाहिजे की आपले पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये होऊ शकतात. सहा हजार रुपये होण्यासाठी खूप मोठं आंदोलन उभं राहावं लागणार आहे. बच्चू कडू साहेब यांना तुम्हाला सपोर्ट करावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये जी वाढ झाली त्या वाढीला आता दोन वर्ष पूर्ण झाले आणि या दोन वर्षानंतर आता नक्कीच ही एकवीसशे रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती देण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. त्याचबरोबर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात कोणतीही तुमच्या मनामध्ये अडचण असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता, आम्हाशी आमच्याशी कनेक्ट होऊ शकता, आम्हाला प्रश्न विचारू शकता आणि भविष्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात जी जी काही अपडेट येते ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देशाने तो ग्रुप बनवलेला आहे. सर्वांनी नक्की जॉईन व्हायचं आहे आणि तुमच्या इतर बांधवांसाठी सुद्धा ती लिंक खुली आपण करून ठेवलेली आहे, सर्वांना तुम्ही शेअर करू शकता. महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती माझ्या बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.